ऋषिक श्रोते नमस्कार आपणासाठी सादर करीत आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित जगप्रसिद्ध कादंबरी फकीरा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची फकीरा ही कादंबरी आपण ऐकत आहात दिलीप यशवंत जाने चाळीसगाव जिल्हा जळगाव यांच्या स्वरात तर ऐकूया सुप्रसिद्ध कादंबरी फकीरा नऊ no. माळवाडीचा मटकरी पलंगावर पडून घोरत होता मध्येच त्याच्या तोंडाची मचमच होत होती आपल्या भोवती एक महासंकट विळखा घालित आहे याची त्याला मुळीच जाणीव नव्हती बाहेर सावळा अण्णा मारायचं काम वेगानं करीत होता त्यात त्या त्याला ते कार्य कसलाही आवाज न होऊ देता पार पाडायचं होतं अण्णा मारून आत शिरण्यापूर्वी दंगल होणं हे उक्मी पराजय होण्यासारखं असतं याची त्याला कल्पना होती म्हणून तो आपलं कार्य जलद पण काळजीपूर्वक करीत होता आणि फकीरा हातात तलवार घेऊन नाचत होता त्याचं मन वाड्यात शिरण्यासाठी उत्सुक झालं होतं सर्व कार्य पार पाडून सुरू यायच्यात आपण आपल्या घरी गेलं पाहिजे आणि त्या बेताना हा कार्यभाग रुकावा असं त्याला वाटत होतं म्हणून तो एक सारखा म्हणत होता सावना आटप लवकर नाहीतर घात होईल सावळा दरवाजा मारून फकीराला म्हणाला हां तयार असा तयार आहे दरवाजा द्या लोटून फकीरा गंभीर आवाजात म्हणाला आणि सावळानं तो प्रचंड दरवाजा लोटला त्याच्या आवाजानं रात्रीच्या त्या शांत वातावरणात सारा वाडाच हादरला पेट त्या मशाली आणि नंग्या तलवारींनी मटकऱ्यांचं अंगण गच्च भरलं सोप्यातील सर्व गुरं धडपडून उठली कुत्र्यांनी वाडा डोकीवर घेतला मटकरी दचकून जागा झाला आणि त्यांना लाथा मारून चाकरांना जागा केलं आणि मोठ्यानं बोंब ठोकली धावा धावा फकीरा पुढंहून त्वेषानं ओरडला बमलू नका नाहीतर मुनकच मारेन कोणीच नरड्यातना कसला आवाज काढायचा नाहीतर जिवंत मराल पुन्हा सर्व काही पूर्ववत झालं उठलेले चाकर पुन्हा आपल्या जागी निश्चित पडले कुत्र्यांना मात्र बोलण्याचा अर्थच कळला नव्हता ती आपली तशीच घेकत राहील मटकरी पुन्हा आपल्या जागी पुढून पाहू लागला खांबाशी जकडून उभ्या केलेल्या कणगींवर कुऱ्हाडींचे दणके बसून कणगी बाहेर पडलेल्या त्या धान्याची गंगा अंगणापर्यंत धावत फकीराकडे आली आणि पन्नास सशक्त माणसं धान्याची पोती भरून वाड्याबाहेर जाऊ लागले मठ करायच्या पहिल्या बोंबेनं जागा झालेला गाव साधू घमांडी यांनी पुन्हा निजवला होता पन्नास माणसं जागोजाग गोपणी जोडून दगड सोडित होते पुढे येणाऱ्याला थोपवीत होती तायनू महारानं एकट्यानंच एक पान एक रोखली होती त्याचा तो प्रचंड देह गावकऱ्यांना भूतासारखा भासत होता त्याच्या ओरडण्यानं तो खोरात दरदरत होता कणगीतील धान्य पोत्यात भरून माणसं अंधारात पळत होती परंतु पुढील मुख्य पांदच गावकऱ्यांनी रोखल्यामुळे एकही पोतं अजून हत्ती बाहेर जाऊ शकलं नव्हतं हे जेव्हा फकीराला उमजलं तेव्हा तो पुढं आला त्यानं खुणा करून आपली माणसं बाजूला काढली आणि मटकऱ्याची दावण कापून सर्व गुरं त्या पांदीत लुटली व एकदम गुरांच्या पिछाडीवर गोफणी सुरू केल्या त्या चिंचोळ्या पांदीत त्या गुरांनी भयंकर द्रद्राट केला त्या जबर रेट्यानं गावचे गडी मागं सरू लागले आणि सारख्या गोपणीचा मारा करीत फकीरानं वाट गाठली पूर्वीला तांबडं फुटलं होतं दुष्काळानं पळवलेला मुलूक भकास भासत होता झाडं कशी तरी उभी होती वारा मात्र जोरात पळत होता रोगटलेल्या करवंदी झिपऱ्या सोडून बसलेल्या भिकाऱ्याप्रमाणे दिसत होत्या मात्र पूर्वेला जुनाच तजेला आला होता रंगीत ढगांनी मंद वाटचाल आरंभली होती सर्व काही शांत भासत होते भूमी दग्ध होती तर प्रकाश चैतन्यमय दिसत होता निडुंगात डंग करकरत होते पक्षी किलबिलत होते गावात देवापुढं कर्ण वाजत होता त्याचा दीर्घ नाद दूर दूर जाऊन भिडत होता निवडुंगात त्या लिंबाखाली मोत्यांसारखी धान्याची रास लागली होती चिल्ली पिल्ली बुट्या पाट्या घेऊन ओळीनं बसली होती जाणती पोरं शेकळाली होती काही दिवसात आज प्रथमच ती दाण्याला स्पर्श करणार होती नुसत्या धान्याच्या दरवळानं कैकांची भूक मेली होती जणू अमृतच तिथं अवतीर्ण झालं होतं मुरा सहदेव तायनू महार ते कर्ते पुरुष धान्य वाटीत होते बुट्या पळत होत्या मांगा मारांच्या घरात एक आगळा आनंद पैदा झाला होता कित्येक दिवस निश्चित पडलेली जाती जीव आल्याप्रमाणे घरघरत होती थंड चुलींना उभा राहिला होता कितीतरी दिवसांनी आजच प्रथम तवे जाळ खाऊन तापत होते धान्य वाटून एक लहानसा ढीग उरला तो मापानं वाटता येणार नाही म्हणून मुरानं फकीराला विचारलं दाजी हे दाणं कसं वाटावं वा? एक दाना वाटू नका फकीरा म्हणाला डाव घ्या आणि डावीनं सारखं वाटा एक दाना एका माणसाला एक दिवस जगवील हे इसरू नका सर्व धान्य वाटून झालं आणि आला तो दिवस महारमांगांना सोन्याचा दिवस बसला कोवळ्या उन्हात दारात बसून त्यांची पोरं उनून भाकरी शांतपणे खात होती सर्व काही स्थिर झाल्यानंतर फकिरानं कंबर सोडली आणि तलवार देवाऱ्यात उभे केले दुसऱ्या दिवशी स्वतः प्रांत साहेब आपलं लष्कर घेऊन गावात शिरला बाबरखानाच्या पोलिसांनी पहिल्या झपाट्यात फकीराला वेढा देऊन अटक केली आणि एकूण एक, एक महारमांग कैद करून त्यानं चावडी गाठले चावडीत तरुण व गाजलेल्यांना प्रथम बेड्या ठोकल्या काहींची दावण लावली मग माळवाडीच्या मटकऱ्याला लुटणाऱ्या गुन्हेगारांचा शोध लावण्याचं कार्य सुरू झालं आयुष्यात प्रथमच हातात बेडी ठोकलेल्या अवस्थेत फकीरा उभा होता मुरा बळी बहिरू तायनू घमांडी सावळा या सर्वांच्या हातात बेड्या पडल्या होत्या झडतीत सापडलेल्या भाकरीच्या बुट्या पोलिसांनी चावडीत आणून त्यांचा ढीग लावला होता चावडी अंगण कैद्यांनी व गावकऱ्यांनी फुलून निघालं होत पोलिसांनी वेशी दाबून धरल्या होत्या सर्वत्र संगीनी लखलखत होत्या त्या गर्दीत बाबर खान आपलं प्रचंड पोट सावरीत शांतपणे वावरत होता माळवाडीच्या मटकऱ्यांच्या चेहऱ्यावर विजयी भाव ओसंडत होता जेरवंद मांग महाराकडं कुऱ्यात पहा तो मिशीला पीळ भरत होता फकीराच्या अटकेची बातमी समजताच विष्णुपंत धावतच आले त्यांना पाहून गर्दी पांगली लोकांनी भांग करून पंतांची वाट मोकळी करून दिली परंतु पंत चावडीची पायरी चढली नाहीत दारातच उभे राहिले ते संतापांना थरथरत होते सर्वत्र निशब्दता निर्माण झाली पंत बोलले नव्हे जवळजवळ ओरडले त्यांचा राग शिगेला पोहोचला होता लोक प्रांताच्या तोंडाकडे पाहू लागले पंत म्हणाले साहेब काय आरंभला आहे हे आम्ही गुन्हेगारांना अटक केली आहे प्रांत गंभीरपणे कैद्यांची नावे नोंदीत उत्तरला आणि पंत एक पायवरच्या पायरीवर ठेवीत म्हणाले आम्ही गावचे सरकारी नोकर आहोत हे मान्य आहे का आपणाला हो मान्य आहे मग आम्हाच न विचारता ही धरपकड काय केलीत विष्णू पंतांनी गाव कामगाराचा नियम पुढे केला त्यांचा स्वर वाढता निघाला आणि प्रांतही छिडला तो गुरकला तसा आम्हाला अधिकार आहे आणि त्यांनी तर माळवाडीच्या त्या मटकरेला धडधडीत तुटलं आहे परंतु त्याला काय पुरावा आहे पंतांनी पुराव्याची मागणी करून त्यांच्याकडे रोखून पाहिलं तेव्हा चटकन प्रांत म्हणाले मटकऱ्याच्या धान्याचा माग या गावाच्या सीमेपर्यंत आला असून या लोकांच्या घरात पुष्कळ भाकरी सापडली आहे असं म्हणून प्रांतसाहेबांना आपलं बोट त्या सर्व लोकांच्या रोखांना फिरवलं हे शब्द प्रांतानं सभ्यतापूर्ण आणि स्पष्टपणे उच्चारले परंतु विष्णू पंत खळून गरजले मग मला काय अटक करत नाही तुम्ही कारण तो माग माझ्याही गावाला भिडला असून माझ्याही घरी तुम्हाला एक क्षणी भाकरी सापडेल हातापायांची आग झाल्याप्रमाणे चुळबुळत पंतांनी चौफेर दृष्टी फेकली तेव्हा लोकांच्या नजरा फक्त त्यांच्यावर स्थिर रावल्या होत्या मग तुम्हाला काय म्हणायचं आहे प्रांत कपडावर आठे आणीत म्हणाले स्पष्ट बोला ना पंत मग ऐका तर पंत निर्भीडपणे सर्व लोकांना उद्देशून बोलल्यागत बोलू लागले साहेब हा माझा गाव दुष्काळानं चिडून काढला असून इथं माणसं माती खाऊन जगण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यातच साथीच्या रोगांना आक्रमण करून इथं घरच्या घरं घर वसवली आहेत इथं मांग महार कुत्र्याच्या मोतीनं मरत आहेत हे सर्व मी तुम्हाला कळवलं होतं की नाही खरं आहे पुढं बोला प्रांत बाबरखानाकडे पाहत म्हणाला मग मला उत्तर का दिलं नाही पंतांनी कडडून विचारलं उत्तर दिलं नाही याचा अर्थ असा नव्हे की लोकांनी अराजकता माजवावी कायदा हाती घ्यावा एखाद्याला लुटावं हे सर्व आम्हाला मान्य नाही प्रांतानं नाक फेंदारलं त्याचा चेहरा लालबुंद झाला मग काय मान्य आहे पंतही लालेलाल होऊन म्हणाले लोकांनी कुत्र्याच्या मोतीनं वरावं त्यांनी तीन वाटेची माती खावी दहाच्या ऐवजी विसांनी एका गोरीत गाडून घ्यावे हे मला मान्य नाही सरकार मग मा काय मान्य आहे तुम्हाला प्रांतपाय आपटीत खेकसला त्याने चावडी डोकीवर घेतली तो पंतांवर बोट रोखून म्हणाला काय तुम्हाला लोटालूट मान्य आहे बेबंदशाही मान्य आहे याला उत्तर होय पंत दीर्घंभीरपणे उद्गारले ठेक करा लोटालूट -लोटा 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 -लो आम्ही आरोपींना घेऊन आत्ताच साताऱ्यात जातो प्रांत डोळे आकुंचित करून म्हणाला आणि मग पंतही त्याला तालात म्हणाले ठेक खुशाल जा पण लवकरच परत या का कशाला प्रांत गोंधळला मला विष्णू पंतला अटक करायला पंतांनी निर्वाणीचं सांगून टाकलं म्हणजे तुम्ही तुम्ही स्वतः लुटालूट करणार प्रांतानं चमकून विचारलं पंतांनी उपरण्यानं कंबर बांधली प्रांतावर आपली जळजळीत नजर रोखली आणि मान उंचवून उत्तर दिलं साहेब जर दुष्काळाचा आणि साथीचा बंदोबस्त झाला नाही तर प्रत्येक माणसाला कुत्र्याच्या मोतीनं मरावं लागेल किंवा लुटारू होऊन काही दिवस जगावं लागेल आणि मी कुत्र्याच्या मोतीनं मरणारा माणूस नाही साहेब विष्णू पंतांच्या त्या कडक बोलण्यानं प्रांतरडकुंडीस झाला तो नरमईनं म्हणाला मग आम्ही काय करावं म्हणता तुम्ही सरकार आहात हा दुष्काळ निवारा पंत निर्भाण होऊन म्हणाले लोकांना मरणाच्या दाढेतून वाचवा नाहीतर हा मराठा माणूस मरत मरत तुम्हाला मारीत मरेल हे विसरू नका पंत बोलत होते लोक ऐकत होते आपणच साहेबाशी बोलत आहोत असं प्रत्येकाला वाटत होतं प्रांत निरुत्तर झाला आहे हे ये लक्षात येताच पंतांनी पुन्हा कोपरखड्या द्यायला सुरुवात केली साहेब हे लोक मणी नसून जिवंत माणसं आहेत जो बैल चुचकारून चालत नाही त्याला पराणी टोचून पळायला लावणारे हे लोक आहेत तलवार यांच्यावर काबू करू शकत नाही कारण तलवारी यांनी फार चालवल्या आहेत हे ऐकून प्रांत चिडण्याऐवजी एकदम हसला आणि नम्र स्वरात म्हणाला आम्ही तुमचं वय नि दर्जा विचारात घेतलं नाही याबद्दल राग मानू नका आम्ही हा दुष्काळ निवडण्याची शिकस्त करू आणि आम्ही सर्व आरोपींना मुक्त करतो प्रांतानं असं म्हणताच पोलीस पुढे सरसावले सर्वांच्या हातातील वेड्या निखळल्या त्याबरोबर क्षणात चावडी पुढील ते अंगण हास्यानं आणि आनंदानं भरलं पंत चावडीची पायरी चढून आत गेले आणि प्रांताशेजारी खुर्चीवर शांतपणे बसले फकिराच्या वेड्या निघताच त्यांना पंताच्या पायावर मुरकुंड दिले शंकरराव पाटलांना आपली पल्लेदार मिशी नकळत कुरवळाली माणूस असावा तर पंतांसारखा असावा अशा कौतुकपूर्ण नजरेनं गाव पंतांकडे पाहत होता थोड्या छोळ्यात प्रांतांचं बिराड साताऱ्याच्या वाटेला लागलं आणि पंतांनी मांगा बहाराच्या वेळेत ओढलेले का असं म्हणत लोक घरोघर गर गेले परंतु आठव्याच दिवशी गावात खळबळ माजली हुबा गाव चकित झाला कारण एकदम साताऱ्याहून दोन हुकूम चावडीत येऊन थडकले होते त्यापैकी एका हुकुमानं शंकरराव पाटलाची फी झाली होती आणि दुसऱ्यानं शंकरावाच्या जागी रावसाहेब या नव्या पाटलाची नेमणूक केल्याचं जाहीर केलं होतं ही बातमी कळताच गावात चिंतेचं वातावरण निर्माण झालं एक करता दयाळू आणि दिलदार पाटील सरकारनं कमी केला याबद्दल गाव चरफडला नवा रावसाहेब पाटीलकीवर येण्यात शिगावच्या खोताचा हात नक्की असावा असं जो तो म्हणू लागला खोतानं सरकारात रथबदली करून आपल्या जावायला पाटीलकी दिली असावी असा सर्वांचा कयास झाला आणि ज्या दिवसापासून रावसाहेब कामावर रुजू झाला त्या दिवसापासून चावडीला वाघाच्या गुहेचं स्वरूप प्राप्त झालं विष्णू पंतांना ती नेमणूक मुळीच मान्य नव्हती त्यामुळे त्यांनी नव्या पाटलाला धारेवर धरलं होतं चावडीत आग धुमसत होती रावसाहेबावर झडप घेण्यासाठी पंत दबा धरून जणू बसले होते ते जाणून होते की शंकररावांची बडतर्फी हा एक सरकारी डाव आहे आता लवकरच मांग महारांवर नवं संकट नक्कीच येणार आणि ते खरंही होत रावसाहेब कामावर रुजू होताच त्यानं डोकेचं पागोटं फिरवलं हातात फरशी कुराड घेतली आपल्या आळीची दांडगी पोरं बरोबर घेऊन तो गावालाच दाबू लागला आता राज आता रावसाहेब पाटील हाय नेट वागा असं तो उघड बोलू लागला त्यानं फकीरासह कित्येकांवर करडी कमान धरली रावसाहेब गावचा पाटील होऊन एक महिना झाला होता सूर्यवर्ती पळत होता उन्हातली प्रखरता नरम होत होती रावसाहेब चवडीत बसला होता पलीकडे पंत शांतपणे आपलं काम करीत होते पाटलाच्या सभोवती बसलेली त्यांची मंडळी चकाट्या पेटीत होती खिदळत होती जाण्या जाधव पाटलाच्या समोर बसला होता तो गांजा होडून तर्र झाला होता त्याच्या डोळ्याची पापणी लागत नव्हती त्यानं पान खाल्लं होतं आणि तो बसल्या जागेवरून आपल्या दोन बोटांची कातर तोंडाला लावून पानाची पिचकरी दूर रस्त्यावर झुखरीत होता चार दिवसांपूर्वी पहिल्यानं ना नांदाया आलेल्या आपल्या बायकोच्या गुणाचं स्वरूपाचं वर्णन करीत होता जाधवाची बायको देखणी आहे असा गावात गवगवा झाला होता तो नाही ऐकला होता म्हणूनच पाटील कानात जीव आणून जाण्याच्या बाता ऐकत होते बोलता बोलता पंतांकडे चोरट्या नजरेनं पाहत दबक्या आवाजात जाण्या म्हणाला पाटील एवढी देखणी बायको मला मिळेल असं वाटलं नव्हतं पर देवानंच मला ही केळीच्या खुटावानी बायको दिली बघा त्याचं असं झालं रावसाहेब पाटील रंगात येऊन म्हणाला त्यावेळी देवानं बी गांजा आवडला होता म्हणून तो केळीचा खूट बाभळीच्या खुणाच्या गळ्यात बांधला बघ असं म्हणून पाटील पोट धरून हसला त्याबरोबर सर्वच मंडळी चावडी चावडी त्या त्यासरशी पंतांच्या कपळाची शिर सण आणली आणि ते वळून चिडक्या आवाजात म्हणाले पाटील ही चावडी आहे चवाठा चा हवे हे ऐकून हसणारा पाटील एकदम आचकला त्याचा चेहरा खरक्कन उतरला पण लगेच त्याच्याही कपाळावर आठी उमटली आणि तो डोळे वटारून म्हणाला आणि पंत मी पाटील हाय डोंबारी नभ मग डोंबारासारखं वागणं बंद करा पंतांनी पुन्हा धणका दिला आणि पाटीलही फिसाट झाला तो मान उंचवून पंतांकडे पाहत म्हणाला आम्ही कसं बी वागो तुम्ही आमासने सांगू नकास ते कसं बी वागणं घरात पंत पुढे पाहत काम करीत उत्तरले देऊळ चावडी धर्मशाळा हे ज्याला कळत नाही त्यांना पाटील की धरू नये हे तुम्ही आम्हाला शिकवू नका पाटील तावात येऊन म्हणाला मी हौसेना पाटील झालो नाही हक्कानं ना। मग पाटलासारखं वागा पंत गुरखले पर तुम्ही मला दाब देणार कोण पाटील गुडघेमिटी येऊन बोलला आणि पंत म्हणाल मी विष्णू पंत आहे नेट वागा नाहीतर मी तुम्हाला चार दिवसात सर्व करेन पाटील की जिथून देऊ नका हा गलबला ऐकून पेठेतील लोक चावडी पुढे जमले लोकांनी पाटलाला विचारलं पाटील काय भानगड आहे विचाराच्या पंतसनेच असं म्हणून पाटलांना मान फिरवली आणि पंत म्हणाले हे पाटील या चावडीचा कुंटणघाणा करू पाहत आहेत एवढ्यात सातारचा खास पोलीस एक नवा हुकूम घेऊन चावडीत आला आणि पहिला वाद बाजूला सरला पंतांनी तो हुकूम वाचून पाटलाकडे फेकला त्या हुकुमानं वयात आलेल्या सर्व मांगांना आणि गावातील इतर गुन्हेगारांना तीन वेळी हजेरी लावण्याचा अधिकार पोलीस पाटील आणि कुलकर्णी यांना दिला होता तो हुकूम हातात पडताच रावसाहेब पाटलानं ता अडकन उडीस मारले उशीर चावडीच्या खांबाला टेकून ऐकत बसलेल्या रामोशाला पाटील म्हणाले ए लेका रामोशा पेंग्यात काय बसलायस पळ सारे मांग बोरं घालून ये चल त्याबरोबर रामोशी पटका सावरीत मांग वाड्याकडे निघाला पाटलानं विजयी मुद्रीनं वळून पंतांकडे पाहिलं तेव्हा ते किंचित खिन्न झालेले दिसले त्यांच्याकडे पाहत पाहतच पाटील पुन्हा ओरडला ए रामोशा येताना त्या ताईने महाराला बियान